नमस्कार, आज आपण पाहणार आहोत बीटरूट लागवड करण्याआधी कोणत्या 9 गोष्टी माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. हवामान. बीटरूटसाठी थंड आणि कोरडं हवामान योग्य आहे. उष्णतेमुळे आकडतात आणि रंग फिकट होतो. माती. गाळयुक्त, निचरा होणारी जमीन निवडा, ज्याचा pH 6 ते 7.5 दरम्यान असावा. बीज निवडताना क्रिम्सन ग्लोब आणि डेट्रॉईट डार्क रेड हे प्रकार चांगले उत्पादन देतात. ड्रीप किंवा फेर पद्धतीने सिंचन. जास्त पाणी दिल्यास मुळे कुजतात. खते देताना शेणखत आणि बोरॉनसारखी सूक्ष्म अन्नद्रव्य आवश्यक. माती परीक्षण करूनच खतांचे प्रमाण ठरवा. दोन रोपांमध्ये 10 ते 15 सेंटीमीटर अंतर ठेवा. जास्त गर्दीमुळे वाढ थांबते. रोग आणि कीड नियंत्रण करण्यासाठी नीम ऑइल आणि ट्रायकोडर्मासारखे जैविक उपाय करा. यामुळं शेतीमध्ये कमी खर्च होईल. पीक काढण्यापूर्वीच विक्री कुठे करायचं आहे ते ठरवा. Local market, juice centre, hospitals हे सगळे उत्तम पर्याय आहेत. एका एकरातून 8 ते 10 टन उत्पादन मिळू शकतं. दर चांगला मिळाल्यास नफा 60,000 ते 1.5 लाखापर्यंत होऊ शकतो. शेवटी एकच, प्लॅन करून योग्य माहिती घेऊन शेती करा. नफा हमखास मिळेल. हवे असल्यास.